नमस्कार, स्वप्नील Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्यघटना आहे नागपूर जिल्ह्यातील कस्तुरबा नगर येथील. कस्तुरबा नगर येथील झोपडपट्टीमध्ये Akku Yadavचा जन्म 1971मध्ये झाला होता. Akku Yadav लहानपणापासूनच विचित्र आणि दहशतवादी स्वरूपाची व्यक्ती होती. हा मुलगा लहानपणापासूनच छोटे मोठे गुन्हे करायला लागला आणि जेव्हा तो 18-19 वर्षांचा झाला तेव्हा त्याने आशाबाई बोरकर यांची त्यांच्या 16 वर्षांच्या नातीसमोर बलात्कार करून हत्या करून टाकली. Akku Yadavची क्रूरता इथे देखील संपली नाही. आशाबाईची हत्या करून झाल्यानंतर तिच्या बोटांमध्ये आणि कानामध्ये सोन्याचे डाग होते. ते डाग घेऊन जाण्यासाठी त्याने थेट आशाबाईची बोटे आणि कान कापून घेऊन गेला. कस्तुरबा नगरमध्ये लग्न समारंभ लोक गुपचूप करायचे, कारण त्यांना भीती होती की कुठून तरी Akku Yadavला माहिती होईल आणि Akku Yadav येईल आणि आपल्या नववधूला पळवून नेईल. Akku Yadav लग्न झालेल्या नवीन नववधूला पळवून न्यायचा, जंगलामध्ये निर्जन ठिकाणी तिला बंधक बनवायचा आणि तिच्यावरती सामूहिक अत्याचार करून त्यांची सर्वांची हवस मिटवल्यानंतर तिचे तुकडे तुकडे करून फेकून द्यायचा. Akku Yadavला महिलांना हालहाल करून मारण्याची आवड होती. या Akku Yadav आणि याच्या टोळीने बाळंतिणीला देखील सोडले नाही. एक 10 दिवसांपूर्वी बाळंतीण झालेली एक महिला होती, तिच्यावरती Akku Yadavची नजर पडली. तिचे नाव कलमा होते. कलमाला या टोळीने उचलले, यांची वासनेची भूक भागवली आणि तिला जिवंत सोडले. परंतु कलमा झालेल्या कृत्यामुळे इतकी दुःखी होती की तिने स्वतःवर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतले. हे गुन्हे ऐकत असताना तुम्ही विचार करत असाल की ही घटना केव्हाची आहे, तर ही घटना केवळ 20 वर्षांपूर्वीची घटना आहे. जर हा Akku Yadav इतके गुन्हे करायचा तर पोलीस काय करत होते? परंतु मी तुम्हाला सांगतो की त्याने पोलीस त्याच्या बाजूने केलेले होते. पोलिसांना तो वेळेवर हप्ते वगैरे द्यायचा, पैशाचे बंडल फेकायचा. त्यामुळे त्याच्याविरुद्ध जर कोणी तक्रार दिली तर पोलीस तक्रार न घेता त्या तक्रारदाराची माहिती त्या Akku Yadavपर्यंत पोहोचवायचे. त्यामुळे Akku Yadavला आणखी बळ मिळायचे आणि त्याची क्रूरता आणखी वाढत जायची. Akku Yadav महिलांना तर सोडत नव्हताच, परंतु तो पुरुषांना देखील सोडत नव्हता. एकदा एका पुरुषाला त्याने सर्वांसमोर नग्न केले आणि त्याच्यावरती रॉकेल ओतले. सिगरेट पिता पिता अक्कूने जळती सिगरेट त्याच्या अंगावर फेकली आणि त्या माणसाला सिगरेटने पेटवून दिले. Akku Yadav जर महिलांना कधी परिसरात दिसला तर महिला त्याला बघून लपून बसायच्या, कारण महिलांना वाटायचे जर याची नजर आपल्यावर पडली आणि जर आपण याला आवडलो तर आपले काही खरे नाही. Akku यादवची अशी सवय होती. Akku यादवला जी महिला किंवा जी मुलगी आवडली तो कोणत्याही परिस्थितीत तिला आपलंसं करायचा. प्रेमाने करता आले तर प्रेमाने आणि प्रेमाने नाही ऐकले तर जोर जबरदस्तीने. महिलेची शिकार करून झाल्यानंतर त्याची आणि त्याच्या समूहाची हवस मिटवल्यानंतर तो तिला हालहाल करून मारायचा. एकदा सकाळी 4 वाजेच्या सुमारास एका घरावरती त्याने थाप मारली. आतून आवाज आला की बाहेर कोण आहे? त्यावर Akku यादवने सांगितले की आम्ही पोलीस आहे आणि तुमची चौकशी करायची आहे, त्यामुळे लवकर दरवाजा खोला. आतमध्ये महिलेच्या पतीने दरवाजा खोलला तसा Akku Yadav आतमध्ये घुसला. त्याने सपासप त्या व्यक्तीवरती महिलेसमोर वार केले आणि त्याला बाथरूममध्ये बंद केले. पतीला बाथरूममध्ये बंद करून त्या पत्नीला, त्या महिलेला तो Akku Yadav केसांना धरून फरफटत निर्जन स्थळी घेऊन गेला आणि तेथे तिच्यावरती सामूहिक अत्याचार केला. बंधक बनवून तो समूहाकडून अत्याचार करून घ्यायचा आणि त्यांची हवस मिटल्यानंतर तो त्या महिलेची हत्या करून टाकायचा. या Akku यादवच्या क्रूरतेपुढे उषा नारायण 25 वर्षांच्या या मुलीने आवाज उठवला. Akku यादवने त्याच्या झोपडपट्टी शेजारी राहणारी 25 वर्षांची उषा हिच्यावरती बलात्कार केला. बलात्कार करून झाल्यानंतर तिच्याकडे पैशाची मागणी केली, परंतु उषा नारायण ही निर्भीड निघाली. उषा नारायणने याची तक्रार पोलिसात केली, परंतु नेहमीप्रमाणे पोलिसांनी तक्रार दाखल न करता Akku यादवला याची माहिती दिली. Akku यादवला समजल्यानंतर Akku Yadav त्याच्या 40 गुंडांसह उषा नारायणच्या घरी पोहोचला आणि त्याने उषा नारायणला धमकावून सांगितले की जर तू पोलिसात तक्रार केली तर मी तुला जिवंत नाही मारणार, परंतु तुझा चेहरा विद्रूप करून टाकील, तुझ्या चेहऱ्यावर ॲसिड फेकील आणि कायमची विद्रूप म्हणून फिरशील, त्यामुळे माझ्या नादी लागू नको, अशी धमकी देऊन Akku Yadav तेथून निघाला. त्यानंतर त्या मुलीने पुन्हा एकदा पोलिसांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. पोलीस नेहमीप्रमाणे आले नाहीत आणि अक्कूला याची माहिती मिळाली. Akku Yadav पुन्हा त्याच्या गुंडांसह उषा नारायणच्या घरी पोहोचला, परंतु उषा नारायण इतकी चतुर होती, तिने जसे Akku आणि त्या गुंडांना बघितले तसे ती स्वयंपाक रूममध्ये गेली आणि गॅसचा नॉब काढून टाकला आणि त्यांना सांगितले, जर मला हात लावाल तर माझ्यासगट सर्वांचा नायनाट होऊन जाईल. गॅसची नॉब उघडून तिने हातामध्ये काडीपेटी घेतली होती. हे सर्व दृश्य बघून Akku Yadav आणि गुंडांनी तेथून धूम ठोकली आणि स्वतःचा जीव वाचवला. या घटनेनंतर उषा नारायण घरातून बाहेर निघाली आणि तिने तिच्या शेजारापाजाऱ्यांना गोळा करून घडलेला सर्व प्रकार सांगितला. आता ही मुलगी एवढी हिंमत दाखवते म्हटल्यावर बाकीच्यांनी देखील Akku धडा शिकवण्याचे ठरवले. आता सर्वजण Akku विरुद्ध पेटून उठले होते. Akku यादवला आता बाहेर निघणे देखील मुश्किल वाटायला लागले होते, कारण सर्वजण त्याला ठेचून मारायच्या प्लॅनिंगमध्ये होते. जमावाला घाबरून अक्कूने स्वतःच पोलिसात शरणागती पत्करली आणि स्वतःच पोलिसात जाऊन जेरबंद झाला. 13 ऑगस्ट 2004मध्ये Akku यादवला नागपूरच्या कोर्टात क्रमांक 7मध्ये दाखल करणार होते. ही बातमी शहरातील सर्व महिलांना समजली. सर्व महिला ज्या दिवशी अक्कूला कोर्टात हजर करणार होते त्या दिवशी किमान 400 महिलांचा जमाव कोर्टामध्ये होता. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता, परंतु महिलांची संख्या जास्त होती. जसा महिलांना Akku Yadav दिसला तसा संपूर्ण समूह त्याच्यावरती तुटून पडला. महिला त्याला चाकूने दगडाने ठेचत होत्या. एवढ्या समूहाचा फायदा घेऊन एकीने त्याचा प्रायव्हेट पार्ट कट करून शरीरापासून वेगळा केला. आता जमाव थांबायचे नाव घेत नव्हता. Akku यादवचा आवाज कायमस्वरूपी बंद झाला होता. कोर्टामध्येच Akku यादवचा रक्ताने माखलेला मृतदेह पडलेला होता. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आहे आणि यापासून आपण देखील काहीतरी शिकले पाहिजे. अशा सत्य घटना Crime व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.